श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी. तर आज आहे शनिवार आणि व्हिडिओला आपल्या झालेली आहे सुरुवात. आज मराठी महिन्यातील शेवटचा महिना चालू आहे, म्हणजे फाल्गुन महिना चालू आहे आणि आज फाल्गुन महिन्यातील पहिलाच शनिवार आहे. त्यामुळे मला आज लावायचंय गुरुचरित्र पारायण. असं म्हणतात की वर्षातून कमीत कमी 7 गुरुचरित्राचे पारायण आपले झाले पाहिजे. तर म्हटलं चला आपल्याला पण पारायण करायचं आहे, तुम्हाला पण त्याची थोडीफार माहिती देऊया आणि तुम्ही पण हे वर्षातले 7 पारायण करा. तर पहा आता मी काय केलंय, माझी सगळी गुरुचरित्र मांडणी करून घेतली आहे. माझं devpuja, घरातलं सगळं काही माझं आवरून झालंय. पूजा मांडणी मी सगळी करून ठेवली आहे आणि आता बरोबर सकाळचे 9 वाजलेले आहेत. आता मला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे, परंतु म्हणलं त्याची थोडीशी तुम्हाला माहिती द्यावी आणि मग आपल्या मार्गामध्ये गुरुचरित्र ही सगळ्यात प्रभावी सेवा मानली जाते. हा ग्रंथ दिंडोरी प्रणीत असल्या कारणाने आपण स्त्री पुरुष कोणी हे पारायण, असं नाहीये की हा ग्रंथ फक्त पुरुषांनीच वाचला पाहिजे किंवा याचं पारायण फक्त पुरुषांनीच केलं पाहिजे. आपण स्त्रियाही हे पारायण करू शकतो. गुरुमाऊलींनी आपल्यासाठी हा ग्रंथ महिलांसाठी खास करून तयार केलेला आहे. परंतु जर आपल्याला सुतक, विटळ, मासिक धर्म जर असेल तर आपण ही सेवा आणि या काळामध्ये आपल्याला कोणतीच सेवा कर, फक्त नामस्मरण ही सेवा अशी आहे की ती आपण कधीही, कुठेही आणि केव्हाही करू शकतो. मग आपल्याला सुतक असू द्या, विटाळा असू द्या किंवा मासिक धर्म असू द्या, पण आपण नामस्मरण ही सेवा आपण मनातले मनात किंवा मोठ्याने हे नामस्मरण आपण कधीही आणि केव्हाही करू शकतो. गुरुचरित्राचा पारायण आपण शनिवारी चालू करून त्याची सांगता शुक्रवारी पारायणाच्या सांगतेच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी आपल्याला लवकर उठून पुरणपोळीचा नैवेद्य, सकाळी आपल्याला आपले अध्याय राहिलेले पूर्ण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर 10:30ची आरती करून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून एक जोडी आपल्याला जेव घालायची आहे. मग त्यानंतरच आपल्याला जेवण करायचं आहे. आणि त्या दिवशी जी जोडी आपण जेव घालणार आहोत त्या पुरुष जे असतील त्यांना आपण टावेल टोपी द्यायची आहे आणि एक नारळ द्यायचा आहे आणि महिलेला ओटी भरून नारळ तिची ओटी आणि त्यानंतरच आपल्या पूजेची सांगता होते. त्या दिवशी आपण जी ही मांडणी केलेली असती हा ग्रंथ लगेच उचलायचा नाहीये, तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्याला ग्रंथ उचलून पूजेचे सगळं आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. त्या दिवशी पारायणाची सांगता होते त्या दिवशी आपल्याला पूजेची सांगता करायची नाहीये, त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला पूजेची उत्तर पूजा करायची घेऊन. आता आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी अतिशय साधी आणि सोपी आहे. आपण पारायणाची सुरुवात शनिवारी करणार आहोत. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला 5 नैवेद्य करायचे आहेत. एक नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे आणि 4 नैवेद्य आपल्याला 4 कुत्र्यांना खाऊ घालायचे. आता खेडेगावात गाय कुत्रे सहज उपलब्ध होतात, परंतु शहरांनी गाय कुत्रे लवकर उपलब्ध होत नाहीत. लवकर म्हणण्यापेक्षा ते मिळतच नाहीत. तर आपण त्या लोकांनी काय करायचं की ते नैवेद्य करायचे आणि आपल्या घरावरती गच्चीवरती ठेवून द्यायचे, म्हणजे पक्षी येऊन खाऊ. त्यानंतर सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे शनिवारी लवकर उठून आपलं घर वगैरे सगळं काही स्वच्छ करून घ्यायचं आहे, घरातले सगळं आवरून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग आपल्याला पूजेला कारण आपण सांसारिक माणसं आहोत आणि त्यातली त्यात महिलांना जर हे पारायण करायचं म्हटलं तर घरातील सगळंच आवरावं लागतं आणि त्यानंतर मग कुणी बाहेर जायचं असतं, कुणी शाळेत जायचं असतं, कुणाला काय काम असतं, त्यामुळे त्यांचं सगळं आधी आवरून दिलं म्हणजे आपण ही सेवा पण अगदी मनापासून करू शकतो. समजा जर आपलं काम राहिलं आणि कुणी म्हणायचं मला हे दे मला ते दे, तर आपल्या हे सेवेत खंड पडू शकतो. समजा जर आपण एकदा वाचन करायला बसलो तर आपल्याला मध्ये उठताही येत नाही आणि त्यामुळे आपल्याला आपलं काम सगळं करूनच नंतरच मग आपल्या सेवेला सुरू. त्यामुळे शनिवारी सकाळी लवकर उठून आपले घरातली कामं आवरून घ्यायची आहेत आणि सगळं घर वगैरे सगळं काही स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपली रोजची devpuja, तुळशीची पूजा, उंबऱ्याचे पूजन, हे सगळं रांगोळी, हे सगळं काही करून घ्यायचं आणि त्यानंतर मग पूजेच्या मांडणीला सुरुवात करायची. जिथे आपल्याला मांडणी करायची आहे ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही मांडणी कुठेही करू शकता. समजा देवघरात जर तुमच्या जागा असेल तर देवघरासमोरच तुम्ही ही मांडणी करू शकता. आता मी ही मांडणी माझी देवघरासमोरच केलेली आहे, कारण मला जागा पण इथे भरपूर आहे, म्हणून मी मांडणी माझी इथंच करत असते. त्यानंतर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे आणि चौरंगाखाली आधी स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू काढून लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग आपल्याला चौरंग मांडून घ्यायचा आहे. चौरंगावरती एक स्वच्छ कापड अंथरून घ्यायचा आहे आणि कलश मांडून घ्यायचा आहे. कलश कसा मांडायचा हे तुम्हाला माहीतच आहे आणि माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच मी शेअर पण केलेलं आहे. पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू, सुपारी, पैसा आणि एक फूल आणि थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आणि विड्याची पाने किंवा आंब्याची डाळी ठेवायची आहे आणि त्यावरती मग नारळ ठेवून द्यायचा आहे आणि त्याखाली रास ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून त्यावर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. त्यानंतर दत्तगुरूंचा फोटो आपल्याला मांडून घ्यायचा आहे. दत्तगुरूंचा फोटो मांडून झाल्यानंतर आपल्याला हा ग्रंथ दिंडोरी प्रणित हा ग्रंथ आहे याची मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर नैवेद्यासाठी साखर आणि पाणी घ्यायचं आहे. हे पहा, तुम्हाला मी जवळून दाखवते. अशा पद्धतीने ही मांडणी करून घ्यायची आहे.
सगळ्यात आधी पूजा मांडणीला सुरुवात केल्याबरोबर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला ह्या मांडणीला सुरुवात. कोणतीही सेवा, कोणतीही पूजा काहीही असो, सगळ्यात अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला पूजा करायची आहे आणि पारायणाला पण अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही मांडणी करून घ्यायची आहे. आता हे पारायण बरोबर आपल्याला 7 दिवसात, या काळात ह्या 7 दिवसात आपल्याला अगदी सात्विक आहार असा आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे कांदा आणि लसूण पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करा. हे 7 दिवस आपल्याला कांदा लसूण अजिबात खायचं नाही. आपला स्वयंपाक किंवा आपण जे पारायण करणार आहेत किंवा जे वाचणार आहेत त्यांनी कांदा लसूण अजिबात खायचं नाही. परंतु घरच्यांसाठी वेगळी भाजी करून त्यांना ते कांदा लसूण खायचं असेल तर खाऊन द्यायचं, परंतु आपण मात्र सात्विक आहार. आता आपल्याला 7 दिवस एकच धान्य खायचंय. म्हणजे जर तुम्ही पहिल्या दिवशी गव्हाची चपाती जर खाल्ली तर ते चपाती तुम्हाला 7 दिवस फक्त चपातीच खायची आहे. ज्वारीची भाकरी खाल्ली तर 7 दिवस तुम्हाला फक्त ज्वारीचीच भाकरी खायची आहे आणि बाजरीची भाकरी जर तुम्ही खाल्ली तर 7 दिवस तुम्हाला फक्त बाजरीचीच भाकरी खायची आहे. धान्यात बदल करायचा नाहीये, एक धान्य आपल्याला 7 दिवस खायचं आहे. भाज्यांमध्ये आपल्याला कडधान्य घ्यायचे नाहीत, म्हणजे द्विदल धान्य आपल्याला खायचं नाही. ज्या धान्याचे 2 भाग होतात असं धान्य आपल्याला म्हणजे मटकी, हुलगे, तुरीची डाळ, मुगाची, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आपल्याला. तर पालेभाज्यांमध्ये तुम्हाला मेथी आणि शापू खायची नाहीये, परंतु तुम्ही कोबी, भेंडी, बटाटा असं ह्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. त्या भाज्यांमध्ये पण आपल्याला शेंगदाणे घालायचे नाहीयेत, फक्त मीठ आणि मिरची घालूनच आपल्याला ही भाजी. त्यानंतर आपल्याला ह्या 7 दिवस परान्न घ्यायचं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परान्न. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या घरचं आपल्याला अन्न ग्रहण करायचं नाही. आपण आपल्या घरातच करून तेच अन्न आपल्याला, फक्त आपल्याला आपल्या आईच्या हातचं आणि बहिणीच्या हातचं आणि मुलीच्या हातचं एवढंच अन्न आपल्याला ग्रहण करता येईल, नाहीतर अन्यथा दुसऱ्या घरचं अन्न तर आपल्याला अजिबात तर आता हे झालं पथ्याविषयी, पथ्य आपल्याला काय काय पाळायचे त्याविषयी. त्यानंतर आपल्याला जर ह्या 7 दिवसात सुतक किंवा विटाळ जर आला, कारण सुतक आणि विटाळ हे आपल्याला विचारून येत नाहीत आणि आपलं चालू पारायण जर असताना आपल्याला जर सुतक पडलं तर हे पारायण आपल्याला अर्धवट सोडता येत नाही. हे पारायण आपल्याला दुसरं कुणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचं आहे. हे पारायण आपल्याला अर्धवट सोडायचं नाही. हे काळजीने आणि लक्ष अशा पद्धतीने जर आपण एका वर्षात जर गुरुचरित्राचे 7 पारायण केले तर अतिशय चांगलं. आपले गुरुमाऊली सांगतात, एका वर्षात जर आपण हे गुरुचरित्राचे 7 पारायण केले, स्वामी चरित्र सारामृताचे जर 108, दुर्गा सप्तशती 108, मल्हार सप्तशती आणि वर्षभर न चुकता नित्यसेवा म्हणजे 3 अध्याय स्वामी चरित्राचे आणि 11 माळी जप ही सेवा जर आपण नित्यनियमाने तर आपल्या जीवनात आपल्याला कसलीच अडचण राहणार नाही, असं गुरु कसलाच दोष राहणार, आपल्या जीवनात जे भोग आहेत त्याची तीव्रता पण आणि पितृदोष कमी होण्यास मदत होईल, असे आपले गुरुमाऊली.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी
करायचे वाचनाला तर सगळ्यात आधी श्री स्वामी स्तवन आपल्याला घ्यायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्येच आपल्याला स्वामी स्तवन दिलेलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला स्वामी स्तवन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा एक माळ आपल्याला जप करायचा आहे. आणि त्यानंतर गायत्री मंत्र, गायत्री मंत्राची आपल्याला एक माळ करायची आहे. आणि त्यानंतर मग गणपती अथर्वशीर्ष करून आपल्याला वाचनाला सुरुवात करायची आहे. ही सगळी सेवा आपल्याला रोज करायची आहे. स्वामी स्तवन, 11 माळी जप आणि गायत्री मंत्र असे आपल्याला, आणि त्यानंतर मग गणपती अथर्वशीर्ष ही आपल्याला त्यानंतरच आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. त्यानंतरच आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. आपल्याला पाटावरती ठेवूनच आपल्याला त्याचं पठण करायचं आहे. ग्रंथ आपल्याला उचलून हातामध्ये घ्यायचा नाहीये आणि वाचन झाल्यानंतर आपल्याला हा ग्रंथ झाकून ठेवायचा आहे. आता मी सुरुवात करणार आहे. श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे गुरुचरित्र पारायण करायचे आहे. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. या ग्रंथामध्ये आपल्याला रोज कोणते किती अध्याय वाचायचे हे दिलेलं आहे, त्याप्रमाणे आपण रोज तेवढे अध्याय पठण करायचे आहेत आणि सातव्या दिवशी या पारायणाची सांगता करायची आहे. गुरुचरित्र पारायणाची संपूर्ण माहिती मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि यातूनही जर कुणाला काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारावा.
आणि हे गुरुचरित्र
पारायण महिन्यातून एकदा तरी एक पारायण तरी करावे. गुरुमाऊलींनी आपल्यासाठी या गुरुचरित्र पारायणाचे नियम अगदी शिथिल केलेले आहेत, त्यामुळे आपल्याकडून जास्तीत जास्त ही पारायण झाली पाहिजे. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
परत.
भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.